देह आम्ही पूर्ण स्वाधीन करून घेतला. गंगातीरी गेलो, सच्चल अशा प्रकारे स्नान करून सूर्य नारायणाला अर्घ देण्याचं कार्य समजीवनात आम्ही केलं. आणि केवळ या हिरापट्टणम नगरीचा राजकर्ता राजा गोपीचंद आपला कार्यभाग पूर्ण करतोय. एक राजकर्ता असून सुद्धा जनतेच्या हितार्थ सुखार्थ वावरणारा हा राजकर्ता राजा गोपीचंद, आणि याला आज जर का या जनतेनं पाहिलं असेल तर केवळ एक सामान्य वेशात राजा गोपीचंद प्रत्येकाच्या दृष्टिकोनात येतोय. यालाही कारण आहे, माणसाचा खरा आनंद भोगापेक्षा त्यागात असतो. तो त्याग प्रत्येकानं करणं अनिवार्य आहे आणि तो त्याग कोणत्या स्थित्यंतरानं तर केवळ माझा राज्याभिषेक झाला. कालांतरानं माझ्या पितृदेवतेनं माझं लग्न करण्याचं ठरविलं. लग्न करत असताना केवळ जबाबदारी स्वजीवनात वाढल्या आणि त्या जबाबदारी पूर्ण करत असताना देखील केवळ माझ्या बायकांच्या इच्छा आणि त्या इच्छा पूर्ण करत असताना ज्यांच्या कृपा आशीर्वादानं माझी मातृदेवता ही वावरत होती आणि ते म्हणजे जालंधरनाथ. त्या जालंधर नाथांच्या कृपा आशीर्वादानं तेव्हा माझ्या मातेचा कुटुंबाचा माझा संसार सुरळीत चालू होता. पण केवळ या विश्वाच्या ठिकाणी असणारे षडरिपू काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर याच्या अधीन प्रत्येक मानव प्राणी आहे आणि त्या अधीन आम्ही सुद्धा झालो. मायेच्या अधीन होता क्षणी त्या जालंधरनाथांनी आमच्या जीवनात योग्य तो मार्ग माझ्या मातेला दाखविला. त्याच जालंधर नाथांना बायकोच्या नादी लागून राजा गोपीचंदानं केवळ घोड्याच्या निदेत पुरुट गाडून ठेवण्याचं कार्य या गोपीचंदानं केलं. पण कालांतराने याचा पश्चाताप आम्हाला झाला. पण भगवंता, अरे केवळ वेळ प्रसंगी प्रत्येकाचे नेत्र उघडण्याचं कार्य तुम्ही करता आहात. अर्थात त्याच जालंधर नाथांनी कोणताही राग, रुसवा, खंत जीवनात न ठेवता या राजा गोपीचंदाचा परमार्थ कसा होईल, जेणेकरून या राजा गोपीचंदाचा उद्धार करण्यासाठी त्यांनी भक्त मार्गाची कास धरायला आम्हाला भाग पाडिली. आणि ती कास धरत असताना केवळ त्यांच्याच मुखात निघणारे शब्द बाळ गोपीचंद, अरे आजपर्यंत.